साखर उत्पादन म्हटलं की सहकारी कारखानदारी या क्षेत्रामध्ये प्रामुख्याने सांगली, कोल्हापूर, सोलापूर या पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांचा जसा समावेश होतो, तसाच साखर उत्पादन म्हटलं की सहकारी कारखानदारी या क्षेत्रामध्ये मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांचा देखील समावेश होतो. आपण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये अंदाजे नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये तब्बल 48 लाख क्विंटल साखरेचं उत्पादन झाल्याचं शासकीय आकडेवारीनुसार समोर आलंय. मात्र महाराष्ट्रातील ज्या ज्या साखर कारखानदारीची घरघर या कारखान्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवावर उठली आहे, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि यामध्ये विशेषतः हिंगोली जिल्ह्यातील टोकाई सहकारी साखर कारखान्याची जी अवस्था झाली आहे, अशी अवस्था महाराष्ट्रातील एकाही कारखान्याची झालेली पाहायला मिळत नाही. बंद पडलेला हा टोकाई सहकारी साखर कारखाना तब्बल 14 वर्षानंतर पुन्हा दिल्ली सुप्रीम कोर्टाचे सुप्रसिद्ध वकील शिवाजीराव जाधव यांनी सुरू केला आणि कोट्यवधी रुपयांची उलाढाल या साखर कारखान्याच्या माध्यमातून केली. पण येथील कर्मचाऱ्यांच्या आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मरण यातना काही संपल्या नाहीत. टोकाई सहकारी साखर कारखाना तब्बल 14 वर्षानंतर पुन्हा कार्यान्वित झाला. मात्र ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी कारखान्यात क्रश केलेल्या ऊसाच्या बिलाची रक्कम, कर्मचाऱ्यांचं वेतन, या कारखान्याची निवडणूक किंवा विधानसभेची निवडणूक, या निवडणुकीमध्ये या कारखान्याला पुढे करत शेतकऱ्यांना नेहमीच वेठीस धरलं गेलं. हा प्रकार आपण नेहमीच प्रसार माध्यम आणि वर्तमानपत्रात पाहत असतो. नमस्कार, मी Dinesh Kulkarni आणि आपण पाहत आहात युवा क्रांती न्यूज. टोकाई सहकारी साखर कारखाना हा सुरुवातीला शंकरराव खराटे यांच्या पुढाकाराने स्थापन करण्यात आला. कालांतराने हा कारखाना धुळखात पडला होता. त्यानंतर दिल्ली सुप्रीम कोर्टाचे सुप्रसिद्ध विधिज्ञ आणि हिंगोलीतील भाजपाचे नेते शिवाजीराव जाधव यांनी हा कारखाना थोडा का होईना सुरळीत चालवला खरा, पण ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलाची स्थगित रक्कम करून आणि कर्मचाऱ्यांची पगार आडवत ठेवून संबंधित कारखान्याचे चेअरमन, अधिकारी, संचालक, राजकारणी गब्बर आणि मालामाल झाले. पण यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या व्यथा आणि मरणयातना काही संपल्या नाहीत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस कारखान्यात जाऊन देखील शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलाची रक्कम थकीतच राहिली. एवढंच नाही तर ज्या कर्मचाऱ्यांच्या जीवावर या कारखान्यातून साखर काढून कोट्यवधी रुपये या राजकारणी आणि गब्बर टोळीने कमावले, त्या कर्मचाऱ्यांचं वेतन देखील हा कारखाना देऊ शकला नाही. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर कारखान्याचे तत्कालीन विद्यमान चेअरमन शिवाजीराव जाधव यांनी हा कारखाना सहयोगी तत्वावर जिंतूरच्या भाजपा आमदार आणि मंत्री मेघना बोर्डीकर यांच्या भगिनी श्री तुळजाभवानी शुगर प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्याच्या चेअरमन भावना बोर्डीकर यांच्या स्वाधीन केला आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आणि कारखान्यातील कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडलं.
या कारखान्यातील 140 कर्मचाऱ्यांवर आज उपोषण आणि आंदोलन करण्याची वेळ आली आहे. उपोषण करणाऱ्या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या मते श्री तुळजाभवानी शुगर प्रायव्हेट लिमिटेडच्या चेअरमन भावना बोर्डीकर आणि ऊस उत्पादक शेतकरी, कारखान्याचे कर्मचारी यांच्यात मध्यस्थी वसमत विधानसभेचे आमदार, अजित पवार गटाचे आमदार, सत्ताधारी आमदार राजू नवघरे यांनी केली आणि लवकरात लवकर तुमचा प्रश्न मार्गी लावला जाईल असं आश्वासन 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलं.
प्रायव्हेट लिमिटेड आणि टोकाई सहकारी कारखान्याचा सहयोगी करार आज झालेला आहे. मागील थकीत FRP आहे, ती FRP देण्याचं जे बंधनकारक आहे आम्हाला, या सीझन चालू होण्याच्या आधी आम्ही ते देणार आहे आणि 1 नोव्हेंबरला ते पैसे पडतील. आणि जे कर्मचाऱ्यांचा विषय होता तोही आम्ही मार्गी लावलेला आहे. आपले आमदार, सगळ्यांचे लाडके वसमतचे आमदार यांनी तो मध्यस्थी घेऊन हा सगळा जो काही विषय होता हा सगळा मार्गी लावलेला आहे. म्हणून मी त्यांचे पहिल्यांदा आभार मानते, कारण की इथे येताना मला भरपूर अडचणी आल्या. ज्यांना अडचणी आणायच्या होत्या त्यांनी अडचणी आणल्या, पण शेतकऱ्यांसाठी जसं मी विचार करते तसेच दादाही विचार करतात, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आज झालेल्या आहेत. आणि या वर्षीचं सीझन आपण पुरेपूर चांगलं घेऊ. या वर्षीपासून जे काही बदल तुम्हाला फरक दिसतील की प्रत्येक 15 दिवसाला सगळ्यांच्या शेतकऱ्यांचं बिल पडल, HMTचं बिल पडल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी होतील आणि जे काही याच्या पुढे होईल ते फक्त आणि फक्त शेतकरी, कर्मचारी आणि इथलचा जो काही म्हणजे जो काही कारखान्याशी निगडीत वर्ग आहे त्यांच्या भल्यासाठी होईल.
तुम्ही प्रतिनिधी म्हणून या म्हणून. मी कधी दुसऱ्या कारखान्यामध्ये इंटरफिअर करत नाही. काल पहिली वेळ टोकाई कारखान्यावर आलो होतो मी आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही सगळेजण उपोषणाला बसलो, आमचा पगार थकीत आहे. त्यांनी सांगितल्यानंतर मी MDला फोन लावला, इथले चेअरमन शिवाजीराव जाधव साहेबाला फोन लावला. त्यांनी सांगितलं की तुळजाभवानीसोबत करार झालेला आहे. मग मी आमच्या ताईलाच फोन केला, भावना ताईला, किंवा तुम्ही हा कारखाना घेतलाय का? त्यांनी सांगितले की बाबा आमचं तिथं सगळा करार झालेला आहे आणि हा कारखाना आम्ही घेतलेला आहे. मी म्हणलं बाबा ताई, तुम्हाला जर इथं यायचं असेल तर अगोदर तुम्ही कर्मचाऱ्यांचे पगारी असतील, जे शेतकरी मागच्या कित्येक दिवसापासून त्रस्त आहेत, त्यांचा FRPचे पैसे भेटले नाहीत, त्या सगळ्या गोष्टी आपल्या भावनाताईनं मान्य केलेल्या आहेत.
पण काम सरो आणि वैद्य मरो या म्हणीप्रमाणे विधानसभा निवडणुकीला 2 महिने उलटून गेले तरी देखील या कर्मचाऱ्यांचा आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न काही मिटला नाही आणि पुन्हा या कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडलं गेलं. कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या मते सद्यस्थितीमध्ये 140 कर्मचाऱ्यांचा पगार या टोकाई कारखान्याकडून येणं बाकी आहे. या कारखान्यातील कर्मचारी कर्ज काढून, भाजीपाला विकून, मोलमजुरी करून आपला आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात आणि पोटाची खळगी भरतात. जो कोणी या कारखान्याच्या विरोधात बोलेल त्याला कामावरून कमी करण्यात येईल अशी तंबी वजा धमकी दिली जाते अशी माहिती मिळते. गेल्या 4 महिन्यापासून उपोषण करणाऱ्या या कर्मचाऱ्यांवर आज भीक मागण्याची वेळ आली आहे. पण राजकारणी मंडळींना या सगळ्या प्रकाराशी काही एक देणं घेणं नाहीये. एसीच्या रूममध्ये बसून साखर कारखान्यातील साखरेपासून आणि शेतकऱ्यांच्याच म्हशीपासून काढलेल्या दुधाचा घोटून बनवलेला चहा या राजकारणी लोक निवांत बसून पितात. टोकाई कारखान्याच्या कर्मचाऱ्यांकडून वसमत विधानसभेचे आमदार राजू नवघरे यांच्यावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त होताना पाहायला मिळते. आमदार महोदयांकडून आमचा प्रश्न मार्गी लावणं होत नव्हतं तर आश्वासन कशाला दिलं असा प्रश्न देखील येथील कर्मचारी उपस्थित करताना पाहायला मिळतात. टोकाई सहकारी साखर कारखाना सहयोगी तत्वावर घेतलेल्या मंत्री मेघना बोर्डीकर यांच्या भगिनी आणि टोकाई सहकारी साखर कारखान्याच्या सर्वेसर्वा भावना बोर्डीकर यांच्याकडे मात्र कर्मचारी डोळ्यात कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा असा विचार, अशा विचाराचे अश्रू साठवत त्यांच्याकडे आशेने पाहत बसलेत. तेव्हा येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये हा प्रश्न भावना बोर्डीकर, ज्या तुळजाभवानी शुगर प्रायव्हेट लिमिटेडच्या चेअरमन आहेत, ज्यांनी हा कारखाना सहयोगी तत्वावर घेतलाय, जो कारखाना टोकाई सहकारी साखर कारखाना भावना बोर्डीकर चालवतात, तो हा शेतकऱ्यांचा आणि या कर्मचाऱ्यांच्या पगाराचा हा प्रश्न मोठा जो आहे, ज्या प्रश्नामध्ये आमदार महोदयांनी मध्यस्थी केली होती, हा प्रश्न मार्गी लावणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. Dinesh Kulkarni, Yuvakranti news, Hingoli.